आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 10 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 10 मार्च रोजी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल स्थापना दिवस असतो. 10 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1922 महात्मा गांधींना प्रक्षोभक भाषण केल्याबद्दल 6 वर्षांचा तुरुंगवास झाला. 1922 चीनने परमाणु अप्रसार संधीवर हस्ताक्षर केले. 1929 मिस्र देशाच्या सरकारने देशातील महिलांना घटस्फोटाचे मर्यादित अधिकार दिले. 1945 दुसऱ्या महायुद्धादरम्यान अमेरिकन हवाई दलाने जपानची राजधानी टोकियोवर जोरदार बॉम्ब हल्ला चढवला. 1952 केंद्रीय मंत्री काकासाहेब गाडगीळ यांनी पिंपरी येथे हिंदुस्तान अँटीबायोटिक्सच्या पेनिसिलिन कारखान्याची पायाभरणी केली. 1969 गोल्डा मीर यांची इस्रायलच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली. 1977 युरेनसला शनीसारखा कडा असल्याचे आढळून आले. 1998 भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंदने लिनरेस सुपर ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. 10 मार्च रोजी घडलेले जन्म. 1628 मार्सेलियो मालपिगी लादेन, इटालियन डॉक्टर. 1918 सौदागर नागनाथ गोरे, गायक आणि अभिनेते. 1929 मंगेश पाडगावकर, कवी. 1974 बीज स्टोन, ट्विटरचे सहसंस्थापक. 10 मार्च रोजी घडलेले निधन. 1872 जोसेफ मॅझिनी, इटालियन स्वातंत्र्य सैनिक. 1897 सावित्रीबाई फुले, पहिला महिला शिक्षिका आणि समाजसुधारक. 1940 बुलगाकोव मिखाईल, रशियन कथा, कादंबरीकार आणि नाटककार. 1959 मुकुंद जयकर, पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू. 1999 वि वा शिरवाडकर, प्रसिद्ध कवी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.